ओम शांती. प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न असतोय की स्वर्ग आणि नर्क हे दोन शब्द आपण ऐकलेले आहेत, पण स्वर्ग कुठं आहे आणि नर्क कुठं आहे या दोन गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत. तर आता परमात्मा येऊन या कल्याणकारी पुरुषोत्तम संगमयुगामध्ये सांगत आहेत, जे स्वस्तिक चिन्ह आहे त्या स्वस्तिक चिन्हाची उजवी साईड जी आहे, सतयुग आणि त्रेतायुग या पृथ्वीवर 2500 वर्षे स्वर्ग आहे. सतयुग 1250 वर्षे आहे, त्रेतायुग 1250 वर्षे आहे. आणि डावी साईड जी आहे, द्वापारयुग आणि कलियुग, ही 2500 वर्षे या पृथ्वीवरती नरक आहे. द्वापारयुग 1250 वर्षे आणि कलियुग 1250 वर्षे. तर आता कलियुगाचा अंतिम चरण चालू आहे, चौथा भाग चालू आहे. तर आता हा डावी साईड चालू आहे, नरक चालू आहे. दुःख, अशांती, रोग, शोक, पीडा, पापाचार, भ्रष्टाचार, दुःख, अशांती, रोग, शोक, पीडा वाढलेली आहे सगळी. तर आता परमात्मा या धर्तीवरती अवतरित होऊन तिने भगवद्गीतेमध्ये एक वचन दिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्याला धर्माची अतिग्लानी होते, पापाचार, भ्रष्टाचार, दुःख, अशांती ज्याला वाढते त्याला मी येतो. तर परमात्मा आता या धर्तीवरती आलेले आहेत आणि येऊन अधर्माचा विनाश करून सत्यधर्माची स्थापना करण्यासाठी परमात्मा या धर्तीवरती आलेले आहेत. अधर्म याचा अर्थ हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे असे शरीराचे धर्म नाही, हे शरीराचे धर्म आहेत. तर परमात्म्याने येऊन सांगितलं की तुम्ही आम्ही कोण आहे? परमात्म्याने सांगितलं की तुम्ही आम्ही आत्मा आहे. सतयुग, आता येणारी जी नवीन दुनिया आहे स्वर्गाची, तर त्या दुनियेला आपण सतयुग म्हणतो. सतयुग याचा अर्थ काय आणि कलियुग या दोन्हीमध्ये अंतर काय आहे? तर सतयुगाला स्वर्ग का म्हटलंय? तर सतयुग याचा अर्थ सत्याचं युग आहे. आपण आत्मा आहे हे सत्य आहे आणि आपण शरीर समजतो स्वतःला, हे झूट आहे. आज कलियुगामध्ये 800 कोटी मनुष्यात्मे हे सर्वजण स्वतःला काय समजत आहेत? शरीर समजत आहेत. मी म्हणजे शरीर आणि शरीराचे जे संबंध आहेत ते सगळे माझे आहेत असं समजून सगळेजण हदमध्ये आलेले आहेत आणि कर्म करत आहेत. आता परमात्मा सांगत आहे तुम्ही आम्ही सगळेजण आत्मा आहे. जसं गाडीमध्ये ड्रायव्हर नाही तर गाडी चालते काय? नाही चालत. शरीरामध्ये आत्मा नसेल तर शरीर चालते काय? नाही चालत. तर शरीर एक गाडी आहे, या गाडीला चालवणारा जो ड्रायव्हर आहे तो आत्मा म्हणजे मी आहे. तर मी शरीर असं म्हणा म्हटलं तर म्हणणार आहे का आपण? नाही म्हणणार. माझं शरीर म्हणतोय. तर शरीराच्या आतमध्ये बसून कोण म्हणणार आले माझं शरीर? आत्मा म्हणणार आले. ती आत्मा म्हणजे मी आहे. तर परमात्म्याने सांगितलं की आत्मा शरीरामध्ये कुठं बसले हे पण आपल्याला माहिती नाही. तर परमात्म्याने सांगितलं जसं गाडीचा ड्रायव्हर डिक्कीमध्ये बसत नाही, पाठीमागे सीटवर बसत नाही, जिथं कंट्रोल केबिन आहे तिथं बसतो. तर शरीराचं कंट्रोल केबिन आहे डोकं. डोक्यामध्ये आत्म्याचं निवासस्थान आहे. भ्रुकुटीच्या मध्ये सेंटरला दोन्ही डोळ्यांच्या मध्ये जिथं लाल टिळक लावतो त्या ठिकाणी हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्लँड आहे. त्या ग्लँडच्या मध्ये आत्म्याचं निवासस्थान आहे. तिथं बसून डोळ्यामार्फत बघणे, कानामार्फत ऐकणे, मुखावाटे बोलणे हे कार्य आत्मा करायला आहे.
ती आत्मा अजर अमर अविनाशी आहे. आत्म्याचा विनाश होत नाही. माणूस मेल्यानंतर बॉडी पडलेली असते. सगळेजण म्हणतात तो निघून गेला, कोण निघून गेला? आत्मा निघून गेली. का निघून गेली? शरीर म्हातारा झाल्यामुळे सोडून दिलं. दुसरे शरीर घेण्यासाठी ती 5 महिन्याच्या गर्भामध्ये जाऊन प्रवेश करते. 9व्या महिन्यामध्ये परत आणि आत्मा प्लस शरीर जीवात्मा होऊन बाळ म्हणून बाहेर पडते. अशा पद्धतीने या स्वस्तिक चिन्हामध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगामध्ये आपण एकूण 84 जन्माचा पार्ट केलेला आहे. जन्म मृत्यूमध्ये एक जन्म सोडून दुसरा, दुसरा सोडून तिसरा, अशा पद्धतीनं सुरुवातीला आपण सतयुग आणि त्रेतायुगामध्ये स्वर्गामध्ये भरपूर सुखी होतो. बाकीचार धनसंपत्तीचे मालिक होतो. लोकसंख्या पण फार कमी होती. 9 लाखाला स्वर्ग स्टार्ट झाला होता. त्यांच्या पोटाला वाढता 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 त्रेतायुगाच्या अंतिम समयाला, स्वर्गाच्या अंतिम समयाला त्याची लोकसंख्या 33 कोटी झालेली आहे. आणि नंतर मग ज्याला सतयुग आणि त्रेतायुग संपल्यानंतर 2500 वर्ष संपल्यानंतर आत्म्यांची ज्याला ताकद कमी झाली स्वर्गामध्ये राहणाऱ्या, त्याला काय झालं, त्यांच्यामध्ये विकारांची प्रवेशता चालू झाली. हळूहळू पद्धतीनं स्वतःला ते आत्मा न समजता देह समजायला लागले आणि द्वापारयुग चालू झालं. तर द्वापारयुगामध्ये चांगल्या आणि वाईट ह्या दोन गोष्टींचे मार्ग होते. तर कधी कधी आपण चांगल्या गोष्टींचा, कधी कधी वाईट गोष्टींचा मार्ग पत्करला, कधी कधी विकारांच्या अधीन झालो, कधी अधिकारी झालो. अशा पद्धतीनं आपण द्वापारयुगापासून काम, क्रोध, मोह, लोभ, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, नफरत, आलस्य, अलबेलापण ही विकार आपल्यामध्ये प्रवेश होऊन नरकाची सुरुवात झाली. आणि कलियुगाच्या अंतिम समयाला ह्या पूर्ण विकारांनी ग्रासून ठेवलेला आहे. तर मनुष्यात्मा पूर्ण दुःखी झालेला आहे आणि भगवानाकडं बघत म्हणत आहे की बाबा बघतोयस का नाही या दुनियेला, ये आणि येऊन आम्हाला काय कर, त्या सुखाच्या दुनियेमध्ये घेऊन चल. तर परमात्मा परत आपल्या भगवद्गीतेतल्या वचनाप्रमाणे या धर्तीवरती अवतरित झालेले आहेत आणि येऊन आता प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाची स्थापना करून परमात्मा 150 देशांच्या मध्ये हे कार्य करत आहेत ब्रह्माकुमारी संस्थेच्या माध्यमातून, ब्रह्माकुमारी बहिणींच्या माध्यमातून. आणि आता हा एकदम अंतिम चरण चालू आहे. तर येणारी नवीन आता दुनिया, स्वर्गाची दुनिया येणार आहे. त्यासाठी त्या दुनियेमध्ये येण्यासाठी 800 कोटी मनुष्यात्म्यापैकी फक्त 33 कोटी लोक हे विनाशाच्या आधी कलियुगी सृष्टीच्या हे ज्ञान घेतात आणि तेवढीच लोक 33 कोटीमध्ये येण्यासाठी पात्र बनतात. तर या कलियुगी दुनियेचा विनाश का आहे? तर जसं जुनं घर पडल्याशिवाय नवीन बांधता येत नाही, तसं आता हे कलियुगी दुनियेचा विनाश जो आहे तिसऱ्या महायुद्धाच्या माध्यमातून आहे. परमात्मा विनाश करत नाही, तर मनुष्यात्म्याने आपल्या कर्माच्याद्वारेच ॲक्च्युली या हायड्रोजन बॉम्बची, अणुबॉम्बची निर्मिती केलेली आहे. आणि विनाशकाली विपरीत बुद्धी बनलेली आहेत सगळेजण. प्रीतबुद्धी पांडव जे 33 कोटी होते ते स्वर्गामध्ये जाण्याचे हकदार बनतात. भगवानाशी त्यांची प्रीत होती, सूर्याकडे त्यांचं तोंड होतं, त्यामुळे ॲक्च्युली सूर्यवंशी बनतात ते. तर परमात्म्याच्या मताप्रमाणे चालतात, त्यामुळे त्यांच्या सावळी जसे त्यांच्या पाठीनं येते तसे सुख संपत्ती त्यांच्या पाठीमागून येते. आणि उरलेले जे लोक आहेत तर ॲक्च्युली 750 कोटी, 800 कोटी मनुष्यात्म्यापैकी 33 कोटी वजा केले तर उरलेले मनुष्यात्मे ही विपरीत बुद्धी बनतात. तर ते ॲक्च्युली स्वर्गामध्ये येत नाही, द्वापरयुगापासून नरकामध्ये येण्यासाठी पात्र होतात. तर आता तर परमात्मा आपल्याला येऊन काय करतायत, हे सत्य ज्ञान देऊन परत आणि सतयुगाची स्थापना करून स्वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. तर त्यासाठी आपण हे ज्ञान भगवानाचं ऐकण्यासाठी राजयोगचा 7 डेजचा 7 दिवसाचा कोर्स आहे. हा ब्रह्माकुमारी संस्थेच्या माध्यमातून हा कोर्स शिकवला जातो. तर आपल्या जवळपासच्या नजदीकी ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये जाऊन हा कोर्स करून आपलं भाग्य बनवून घेणं हे प्रत्येक मनुष्यात्म्याचं कर्तव्य आहे. ओम शांती.